난 구름 위를.
Hello नमस्ते, मी चिमणी. माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घेऊन आले लागू बंधूच्या डोंबिवलीच्या स्टोअरमध्ये. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे wedding jewellery. त्याच्यामध्ये तुम्हाला हार, नेकलेस, बँगल्स हे सगळं मी दाखवणार आहे. तसंच त्याचं वेट काय आहे आणि त्याची अप्रॉक्स कॉस्टिंग काय असणार आहे हे तुम्हाला माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. या लागू बंधूच्या डोंबिवली स्टोअरचा ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला real diamond jewellery, मोत्यांची ज्वेलरी, काही मंगळसूत्र आणि गोल्ड ज्वेलरी जसं की ब्रेसलेट, बँगल्स हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. त्याचे ग्रॉस वेट काय असेल आणि याची अप्रॉक्स कॉस्टिंग काय असेल हेही मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. लागू बंधूमध्ये real diamond jewellery, मोत्यांची ज्वेलरी तसंच सोन्याच्या दागिन्यांवर सध्या ऑफर सुरू आहे. ती ऑफरसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर ती ऑफर नक्की चेक करा आणि तशी तुमच्या सोन्याची दागिन्यांची खरेदी करा. हा जो नेकलेस आहे हा रोज गोल्डमध्ये बनवलेला नेकलेस आहे. हा real diamond necklace आहे. वेडिंग सीझनसाठी हा परफेक्ट असा आहे. याची ही अशी डिझाईन बघा किती छान आहे. या नेकलेसचा ग्रॉस वेट आहे सोळा पॉईंट नऊशे सत्तर. या नेकलेसची किंमत आहे विथ इयरिंग्स तीन लाख पंच्याऐंशी हजार. हे याचे इयरिंग्स आहेत. हे असे लटकन टाईप दिलेले इयरिंग्स आहे. याचं ट्रायनसुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे की हा कसा दिसतो गळ्यावर. हे असे बघा याचे इयरिंग्स आहे. खूप सुंदर असे दिलेले आहेत आणि या इयरिंग्सचं फक्त वेट आहे चार पॉईंट पन्नास. हे याचं ट्रायन आहे. हा सुद्धा जो नेकलेस आहे तो रोज गोल्डमध्येच बनवलेला नेकलेस आहे. याची ही अशी वेगळी डिझाईन आहे. हे जे काही मी तुम्हाला डिझाईन्स दाखवते आहे real diamond jewellery आहे ती आणि ही सगळे वेडिंगची साठी एकदम परफेक्ट अशी डिझाईन्स आहेत. या लग्नासाठी जर तुम्ही बघत असाल तर हे दागिने खूप छान दिसतील. या नेकलेसचं ग्रॉस वेट आहे वीस पॉईंट चारशे सत्तर आणि याचे कॉस्टिंग होते अप्रॉक्स विथ इयरिंग साडेपाच लाख. हे याचे कानातले आहेत छोटेसे असे. तुम्ही विथ इयरिंग्ससुद्धा घेऊ शकतात किंवा विदाऊट इयरिंग्ससुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. याचंही तुम्हाला मी ट्राय ट्रायन दाखवलेला आहे. हा सुद्धा सुंदर असा real diamond necklace आहे. याला खाली असा एक स्टोन दिलेला आहे. तसंच हे वरती अशी पर्यंत डिझाईन येणार आहे. हे जे मी तुम्हाला नेकलेस दाखवते ते मी मोस्टली विथ इयरिंग्स दाखवते आहे आणि या पूर्ण नेकलेसची किंमत विथ इयरिंग्स सहा लाख आहे. याचं ग्रॉस वेट आहे सोळा पॉईंट आठशे सत्तर.
ह्या नेकलेसचे हे इयरिंग्स आहे. हे थोडेसे लटकन टाईप आहे, वरती असं फुल टाईप दिलेलं आहे आणि खाली अशी डिझाईन आहे. सध्या लागू बंधूमध्ये रिअल डायमंडच्या मेकिंग चार्जेसवर फिफ्टी पर्सेंट ऑफ सुरू आहे. तसंच सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीवर पंचवीस टक्के ऑफ सुरू आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा सुद्धा एक real diamond necklace आहे जो रोज गोल्डमध्ये बनवलेला आहे. हा थोडा नाजूक असा नेकलेस आहे. याचे विथ इयरिंग्स तुम्हाला कॉस्टिंग होते पाच लाख. ही याची अशी डिझाईन आहे, ही बघा. सध्या लागू बंधूमध्ये रिअल डायमंड ज्वेलरीच्या मेकिंग चार्जेसवर फिफ्टी पर्सेंट ऑफ सुरू आहे. हे याचे इयरिंग्स आहे. हे थोडेसे लटकन टाईप इयरिंग्स आहे. या नेकलेसचं ग्रॉस वेट आहे ते आहे अकरा पॉईंट आठशे दहा. हा जो नेकलेस आहे हा सुद्धा रोज गोल्ड फिनिशिंगमधला नेकलेस आहे आणि ही याची डिझाईन आहे ती हार्ट शेपमध्ये आहे. ही अशी बघा, ही अशी डिझाईन आहे याची. आणि हा जो नेकलेस आहे याची कॉस्टिंग विथ इयरिंग सव्वा पाच लाख आहे. हे याचे इयरिंग्स आहेत, सुंदर असे इयरिंग्स दिलेले आहेत हे. आणि याचा ग्रॉस वेट आहे अकरा पॉईंट दोनशे वीस ग्रॅम. तुम्हाला या व्हिडिओमध्ये कोणते नेकलेस आवडले ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा सुद्धा real diamond necklace आहे जो वेडिंगसाठी परफेक्ट आहे. सध्या लग्नाचा सीझन चालू आहे आणि लग्नाच्या सीझनसाठी लागणारे वेगवेगळे प्रकारचे दागिने तुम्हाला लागू बंधूमध्ये नक्की मिळतील. हा जो नेकलेस आहे याची कॉस्टिंग होते विथ इयरिंग सात लाख. याचा ग्रॉस वेट आहे एकोणीस पॉईंट पाचशे सत्तर. ही याची याची डिझाईन आहे आणि हे याचे इयरिंग्स आहे. छान असे इयरिंग्स तुम्हाला दिलेले आहेत या नेकलेसबरोबर. याचे काही ट्रायॉन्स तुम्हाला मी करून दाखवलेले आहे व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. हा जो नेकलेस आहे हा सॉलिटर डिझाईनमध्ये बनवलेला डे नेकलेस आहे. हे real diamond necklace आहे. याची कॉस्टिंग होते साडेसात लाख विथ इयरिंग्स. ही जी कॉस्टिंग मी तुम्हाला सांगते या सगळ्या कॉस्टिंग या अप्रॉक्स कॉस्टिंग आहे. हा नेकलेस जो आहे हा इंडियन अटायरसाठी तसंच वेस्टर्न अटायरसाठी एकदम परफेक्ट असे आहे. या नेकलेसचं वेट आहे ग्रॉस बारा पॉईंट सातशे तीस आणि हा नेकलेस इतका सुंदर आहे की कुठल्याही अटायरवर तुम्हाला खूप छान दिसेल.
हा जो नेकलेस आहे हा real diamond necklace आहे आणि हा जो मध्ये स्टोन दिलेला आहे तो तुम्ही रिमूव्ह करू शकता आणि दुसरा स्टोनही लावू शकता. तुम्हाला हवा तो स्टोनचे कलर्स तुम्ही तिथे लावू शकता. हा बघा, हा लाँग real diamond necklace आहे. हा विथ इयरिंग्स. याची कॉस्टिंग होती दहा लाख. हे याचे इयरिंग्स आहे, जिथे मध्ये तुम्ही स्टोन लावलेला आहे हिरवा, तो तुम्ही चेंज करू शकता आणि दुसरे कोणतेही स्टोन तुम्ही लावू शकता. ह्याचे इयरिंग्स जे आहे थोडे लटकन टाईपमध्ये इयरिंग्स आहे आणि या या नेकलेसचा ग्रॉस वेट आहे साठ ग्रॅम. हा जो नेकलेस आहे हा रोज गोल्डमध्ये बनवलेला नेकलेस आहे. हा रिअल डायमंड नेकलेसच आहे. हा लग्नासाठी परफेक्ट आहे. याला हे खाली असे थोडंसं लटकन टाईप दिलेलं आहे आणि वरती हे असे डायमंड्स आहेत. ही बघा, हा गळाभोवती एक सुंदर असं तुम्हाला लुक देईल. या नेकलेसची कॉस्टिंग विथ इयरिंग्स दहा लाख ऐंशी हजार आहे. हे याचे सुंदर असे इयरिंग्स आहे आणि या नेकलेसचं ग्रॉस वेट आहे पंचेचाळीस पॉईंट दोनशे तीस. हा बघा, इतका छान दिसतो हा नेकलेस की लग्नासाठी हा खूप सुंदर दिसेल. हा सुद्धा सुंदर असा नेकलेस आहे जो वेडिंगसाठी एकदम परफेक्ट असा नेकलेस आहे. हा नवरीच्या लुकसाठी एक मंगळसूत्र आणि हा नेकलेस आणि नवरीचा लुक परफेक्ट होऊन जाईल. हा जो नेकलेस आहे ह्या नेकलेसची कॉस्टिंग होते अकरा लाख चाळीस हजार विथ इयरिंग्स. ही याची डिझाईन्स बघा, ह्याच्यामध्ये हा मध्ये फुल असं एक डिझाईन केलेलं आहे आणि बाजूला अशी ही डिझाईन आहे. हे याचे इयरिंग्स आहेत, सुंदर असे हे इयरिंग्स आहेत आणि याचा ग्रॉस वेट आहे नेकलेसचा सत्तावन्न पॉईंट तीनशे पन्नास. हा नेकलेस खूप छान असा दिसणार आहे. सध्या लागू बंधूमध्ये रिअल डायमंडच्या मेकिंग चार्जेसवर फिफ्टी पर्सेंट ऑफ सुरू आहे. हे जे मी तुम्हाला नेकलेसेस दाखवते आहे जे वेडिंग सीझनसाठी एकदम परफेक्ट तुम्हाला सूट होतील. हा जो real diamond necklace आहे या नेकलेसची किंमत आहे सहा लाख पंचवीस हजार. हा ही जी किंमत आहे ही या नेकलेसचीच आहे. ही जी मी तुम्हाला कॉस्टिंग सांगते ही अप्रॉक्स आहे. याचा ग्रॉस वेट आहे सत्तेचाळीस पॉईंट सहाशे पन्नास. या नेकलेसचं हे जे सुंदर दिसतो आहे हा तुम्हाला वेडिंग सीझनला एक रिच लुक देईल. या काही बँगल्स आहे ज्या real diamond बँगल्स आहे. हे बघा किती सुंदर दिसतात हे. तुम्ही सिंगल बँगलसुद्धा वेअर करू शकता. ऑफिस वेअरसाठीही सुद्धा सुंदर दिसतील. या एका बँगलचं ग्रॉस वेट आहे बारा पॉईंट पाचशे ऐंशी. या बँगल्सची कॉस्टिंग होते, दोन बँगल्सची कॉस्टिंग होते सहा लाख चाळीस हजार. ही याची अशी डिझाईन आहे. ही ऑल ओव्हर अशी ह्या डिझाईन्स आहेत.
ही एक अशी सुंदरशी बँगल्स आहे. याचं हे लॉकिंग सिस्टम आहे. या बँगल्स तुम्हाला सिंगल तुम्ही यूज करू शकता आणि दोन्हीही यूज करू शकता. हे तुम्हाला ट्रेडिशनल अटायरवर तसंच वेस्टर्न अटायरवर खूप छान लुक करेल. याचं ग्रॉस वेट आहे सतरा पॉईंट नऊशे नव्वद. हे एक वेट आहे, ते एका बँगल्सचं वेट आहे. या दोन्ही बँगल्सची कॉस्टिंग होते चौदा लाख ऐंशी हजार. या जे बँगल्स आहे या रिअल डायमंड बँगल्स आहे. याची कॉस्टिंग आहे, दोन बँगल्सची कॉस्टिंग आहे पाच लाख वीस हजार. ही सुंदर अशी बँगल आहे जी ऑल ओव्हर अशी याला तुम्हाला डिझाईन येईल. या एका बँगलचं वेट आहे अठरा पॉईंट नऊशे तीस ग्रॅम. या जे सुंदर बँगल्स आहे या रिअल डायमंड बँगल्स आहे. याला अशी स्टारची डिझाईन दिलेली आहे आणि ही डिझाईन ऑल ओव्हर पूर्ण बँगल्स तुम्हाला दिसेल. हे याचं लॉकिंग सिस्टम आहे. हे इथून तुम्ही लॉक करू शकता. या दोन्ही बँगल्सची कॉस्टिंग होते तेरा लाख पन्नास हजार. याचं ग्रॉस वेट एका बँगलचं चोवीस ग्राम पाचशे सत्तर. सध्या लागू बंधूमध्ये रिअल डायमंडच्या मेकिंग चार्जेसवर फिफ्टी पर्सेंट ऑफ सुरू आहे. ही जी ज्वेलरी आहे ही गेरू फिनिशिंगमध्ये गोल्डमध्ये ज्वेलरी आहे आणि याला हे कल्चर मोती दिलेले आहे आणि माणिक आहे. हे याचे इयरिंग्स आहे जे असे छोटेसे सुंदर इयरिंग्स आहे. या नेकलेसची किंमत आहे दोन लाख पंधरा हजार विथ इयरिंग्स. या नेकलेसचं ग्रॉस वेट आहे सत्तावीस पॉईंट तीनशे पन्नास ग्रॅम. सध्या लागू बंधूमध्ये सोन्याच्या मेकिंग चार्जेसवर ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ सुरू आहे. हा बघा, हा नेकलेस किती सुंदर असा दिसतो आहे. हे टेम्पल ज्वेलरीमध्ये आहे. हे मध्ये ही अशी लक्ष्मीची डिझाईन दिलेली आहे. हा एक पेंडंट सेट आहे ज्यात तुम्हाला पेंडंट सेट, पेंडंट आणि इयरिंग्स येणार आहे. हे जे गोल्डमध्ये बनवलेली डिझाईन आहे, गेरू फिनिशिंगमध्ये आहे हे आणि याला अशी कल्चर मोती लावलेली आहे. हे टेम्पल ज्वेलरीमध्ये सुद्धा म्हणू शकता तुम्ही. याची कॉस्टिंग होते विथ इयरिंग्स एक लाख पंचेचाळीस हजार. याचं ग्रॉस वेट आहे बारा पॉईंट सहाशे दहा. ही चैनमध्ये घालून खूप सुंदर दिसेल. हा एक सुंदर पेंडंट आहे ज्याचं ग्रॉस वेट आहे सत्तावीस ग्रॅम. याच्यामध्ये रिअल कल्चर मोती आणि माणिक लावलेले आहे. हा पेंडंट कोणत्याही चैनीवर सुंदर असा दिसेल. या पेंडंटची प्राईस विथ जी ही चैन दिली आहे त्याच्यावर होते चार लाख पंधरा हजार. हा फक्त पेंडंट जो आहे तो सत्तावीस ग्रॅमचा आहे आणि ही जी तुम्हाला चैन दाखवलेली आहे या चैनीचं वेट आहे तेवीस ग्रॅम. सध्या लागू बंधूमध्ये सोन्याच्या दागिन्यांच्या मेकिंग चार्जेसवर ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ सुरू आहे. हा बघा, किती सुंदर असा हा दिसतो आहे. तुम्हाला जर याच्यामधले कोणते कोणते दागिने आवडतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. हे गोल्डचं मंगळसूत्र आहे जे गेरू फिनिशिंगमध्ये बनलेलं आहे. हे मध्ये मध्ये असे ब्लॅक बीड्स आहे आणि सोन्याचे म मणी वगैरे टाकलेले आहे आणि गहू मध्ये आहे. या मंगळसूत्राची कॉस्टिंग होती चार लाख पंचवीस हजार. त्याचा ग्रॉस वेट आहे चौसष्ट ग्राम आणि नेट वेट आहे छप्पन्न ग्राम.
सुंदर अशी नथ आहे जी रिअल कल्चर मोतीने बनवलेली आहे. याचा ग्रॉस वेट आहे सात ग्रॅम आणि या नथीची प्राइस आहे पस्तीस हजार. किती छान दिसते बघा ही. हे सुंदर असे या मंगळसूत्राचं पेंडंट आहे पुढचं आणि हे पूर्ण मंगळसूत्र आहे. हे तीन पदरी ब्लॅक बीड्समध्ये आहे आणि हे असं सोन्याचं मध्ये मध्ये काम केलेलं आहे. या पूर्ण मंगळसूत्राची अप्रॉक्स कॉस्टिंग होते पाच लाख पंच्याहत्तर हजार. हे जे वेट आहे या मंगळसूत्राचं एकावन्न ग्रॅम आहे. ग्रॉस आणि नेट आहे पंचेचाळीस ग्रॅम. हा जो सुंदर नेकलेस आहे हा रिअल पाचूने बनवलेला आहे आणि याला हे असे मोती लावलेले आहे. हा जो पूर्ण नेकलेस आहे हा विथ इयरिंग, याची अप्रॉक्स कॉस्टिंग होते दोन लाख वीस हजार. हे याचे इयरिंग्स आहे. सुंदर असे छोटेसे इयरिंग्स आहे या नेकलेसला दिलेले. याचा ग्रॉस वेट आहे वीस पॉईंट सहाशे चाळीस. हा जो सुंदर नेकलेस आहे तो रिअल कल्चर मोती आणि माणिकपासून बनवलेला आहे. हे याचं पेंडंट आहे आणि हा पाच पदरी नेकलेस आहे. ह्याचे सुंदर असे हे इयरिंग्स आहे ज्यांना चांदबाली असे म्हणतात. त्या इयरिंग्समध्ये सुद्धा माणिक आणि रिअल कल्चर मोती वापरलेले आहे. या पूर्ण नेकलेसची कॉस्टिंग होते अप्रॉक्स सहा लाख पंधरा हजार. ही कॉस्टिंग आहे ती विथ इयरिंग्स आहे. याचं ग्रॉस वेट आहे बासष्ट ग्राम आणि नेट वेट आहे त्रेचाळीस ग्राम. हे गोल्ड ब्रेसलेट आहे ज्याच्यामध्ये माणिक आणि पाचू वापरलेले आहे. या ब्रेसलेटची किंमत आहे एक लाख पंचेचाळीस हजार. लागू बंधूमध्ये सध्या गोल्डच्या मेकिंग चार्जेसवर ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ सुरू आहे. या ज्या बँगल्स आहे ज्या माणिक, पाचू आणि रिअल कल्चर मोतीपासून बनवलेल्या आहेत. या एका बँगलची ग्रॉस वेट आहे याचं एकवीस पॉईंट पाचशे दहा आणि या दोन बँगलची कॉस्टिंग होते चार लाख पंच्याहत्तर हजार. या जे तुम्हाला मी बँगल्स दाखवले याच्या अप्रॉक्स कॉस्टिंग सगळ्यांच्या होतात आहे चार लाख पंच्याहत्तर हजार दोन बँगल्सच्या कॉस्टिंग आहेत. ही जी बँगल आहे यातसुद्धा पाचू आणि मोती वापरलेली आहे. याचं ग्रॉस वेट आहे बावीस पॉईंट सातशे ग्रॅम. ही बघा किती सुंदर अशी बँगल आहे ह्या. तसंच ही जी पुढची बँगल आहे ही थोडी गोल्डमध्ये जास्त आहे आणि याच्यामध्ये माणिक वापरलेली आहे. याचं ग्रॉस वेट आहे चोवीस ग्रॅम. यासुद्धाची कॉस्टिंग होते अप्रॉक्स चार लाख पंचेचाळीस हजारापर्यंत दोन बँगल्स. हे जे बँगल्स दिसतात आहे इतकी सुंदर डिझाईन आहेत, त्या हातामध्ये घातल्यावर अजून सुंदर दिसतील. ही जी डिझाईन आहे बँगल्सची याला मदर ऑफ पर्ल्स डिझाईनसुद्धा म्हणतात, ज्याच्यामध्ये माणिक आणि पाचूही वापरलेली आहे. याचं लॉकिंग सिस्टम आहे. हे बघा, ही याची लॉकिंग सिस्टम आहे आणि या एका बँगलचं वेट आहे ते चोवीस ग्राम चारशे साठ आहे. यासुद्धा दोन बँगलचं प्राइसिंग आहे अप्रॉक्स चार लाख पंचेचाळीस हजार. हे सुद्धा बँगल्समध्ये अजून एक डिझाईन आहे ज्याच्यामध्ये पाचू वापरलेला आहे. ही ऑल ओव्हर अशी डिझाईन असणार आहे.
आणि हे याचं लॉकिंग आहे. ज्याची कॉस्टिंग आहे चार लाख पंचेचाळीस हजार आणि याचा ग्रॉस वेट आहे वीस ग्राम शंभर. हे एका बँगलचं वेट आहे. ही बघा, यातसुद्धा माणिक वापरलेले आहे आणि ही अशी डिझाईन आहे याला ऑल ओव्हर. या दोन्ही बँगल्सचं प्राइसिंग आहे अप्रॉक्स चार लाख पंचेचाळीस हजार आणि एका बँगल्सचं वेट आहे एकवीस ग्राम सातशे साठ. ही सुंदर अशा बँगल्सच्या डिझाईन आहे ज्या वेडिंग सीझनसाठी एकदम परफेक्ट आहे. लागू बंधूमध्ये ज्या ऑफर सुरू आहे त्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेल्याच आहेत. तुम्हाला या व्हिडिओमधून कोणती ज्वेलरी आवडली हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
माझा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून कोणती कोणती ज्वेलरी आवडली, तसंच अजून तुम्हाला काय बघायला आवडेल हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तो मी तुम्हाला तसे अजून व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी.